नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला लक्षात आलेलाच असेल, थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर आजचा व्हिडिओ हा संपूर्ण पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओला आपण सुरू करत आहोत. तर एखादा बिझनेस बंद पडण्याचं प्रमुख कारण काय असू शकतं? तर त्याच्यात पहिलं जे कारण आपण सांगू शकतो की एखादा जर बिझनेस बंद पडत असेल तर त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण पहिलं हे की लोकेशन चुकीचे निवडणे. कोणताही बिझनेस हा आपण जेव्हा करत असतो त्यावेळेस आपल्याला त्याचे लोकेशन चांगल्या ठिकाणी घेतले पाहिजे, जसे की गर्दीचे ठिकाणी. एखादा आपण खाण्याचा बिझनेस जर करत असेल तर जिथे वर्दळ, कंपन्या, ऑफिसेस जास्त आहेत अशा ठिकाणी आपण खाण्यापिण्याचे बिझनेस केले पाहिजे, ते चांगले चालतात. ज्यावेळेस व्यावसायिक बिझनेस करत असतो त्यावेळेस तो आपल्या प्रोडक्टकडं दुर्लक्ष करत असतो, त्यामुळे त्याचा व्यवसाय बंद पडतो. हे एक बिझनेस बंद पडण्याचं एक कारण असू शकतं. जेव्हा बिझनेसमॅन व्यवसाय करत असतो त्यावेळेस व्यावसायिक हा स्वतः लक्ष देत नाही, त्याने जातीने स्वतः तिथं हजर राहून लक्ष दिले पाहिजे, तरच तो बिझनेस चांगला चालतो. अन्यथा दुर्लक्ष करून ओनरने जर दुर्लक्ष केलं, मालकाने कामात का दुर्लक्ष केलं किंवा वेळोवेळी दुकानात जाऊन ऑफिसमध्ये जाऊन पाहिले नाही तर तो व्यवसाय बंदच पडतो. एखादा बिझनेस चालू असतो त्यावेळेस आपण तो कशा पद्धतीने चालतो यापेक्षा ग्राहकांशी त्या मालकाचे कसे संबंध आहेत यावर देखील तो बिझनेस रन होण्याचे अवलंबून असते. म्हणून ग्राहकांसोबत बिझनेसमॅनचे संबंध चांगले असले पाहिजे, व्यावसायिकाचे संबंध चांगले असले पाहिजे, तरच तो बिझनेस चांगला चालतो, अन्यथा तो व्यवसाय बंद पडतो. व्यवसायाचे आर्थिक नियोजन चांगले केले नसल्यामुळे व्यवसाय बंद पडतो. व्यवसायाचे आर्थिक नियोजन म्हणजे जसं की येणारा पैसा हा कशात गुंतवलेला आहे किंवा कोणाची देणे असतील तर वेळेवरती देऊन नवीन माल घेऊन व्यवसाय जर वाढवला तर नक्कीच व्यवसाय वाढतो. जर हे केलं नाही तर तो तुमचा व्यवसाय बंद पडण्याची शक्यता असते. व्यवसाय बंद पडण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण सांगता येईल ते म्हणजे व्यवसायाचे मार्केटिंग व्यवस्थित न करणे. आजकाल सर्वत्र सोशल मीडियाचा वापर होत आहे, तर सोशल मीडियावर तुम्ही जाहिराती वगैरे केल्या पाहिजेत. तसंच जर ऑफलाईन जाहिराती करता आला तर त्या देखील तुम्ही केल्या पाहिजेत. त्या जर केल्या नाही तर व्यवसाय बंद पडू शकतो.
ट्रेंड जसं चालू असेल काळानुसार आपल्याला बदलायला पाहिजे. तर हे जर मार्केटिंग जर केलेले नसेल व्यवस्थित तर बिझनेस बंद होतो. तर ही महत्त्वाची कारणं होती. तसंच आता इथनं पुढं तुम्हाला माहितीच आहे की आपण ड्रायफ्रूट्स बिझनेस चालू केलेला आहे. तर तो बिझनेस तुम्हाला मी दाखवलेलाच आहे. बऱ्यापैकी ऑर्डर देखील येत आहे. काल देखील एक ऑर्डर गेलेली आहे. ती ऑर्डर मी तुम्हाला कुठे गेली, कशी गेली हे पॅक करून दाखवणारच आहे. तर ही पुण्यातच ऑर्डर गेलेली आहे. धायरीच्या एका कस्टमरने ऑर्डर केलेली आहे. ती कस्टमरची ऑर्डर आज पोहोचेल त्यांना. काल आपण ती कुरिअरने पाठवलेली आहे. जर कोणाला नवीन आपल्याकडनं प्रॉडक्ट वगैरे घ्यायचे असतील तर नक्की ऑर्डर करा. आपल्याकडे काजू आता चांगल्या प्रतीचा अवेलेबल झालेला आहे, बदाम आहे, सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स देखील आपल्याकडे आहेत. तर नक्की तुम्ही आपल्याकडे एकदा ऑर्डर द्या आणि एकदा टेस्ट करून पहा. तर चला पुढं व्हिडिओ कंटिन्यू करतो. काल कसं कसं पॅकिंग केलं हे तुम्हाला मी दाखव.
तर मित्रांनो, आपल्याकडे अशा प्रकारचे बदाम आत्ता अवेलेबल आहेत. हे यांचा रेट तुम्हाला 750 रुपये पर किलो. आणि हे अशा प्रकारचे काजू देखील आपल्याकडे आहेत. हे तुम्हाला 700 रुपये पर किलो मिळतील. तर अशा पद्धतीने आपल्याकडं काजू आणि बदाम आत्ता अवेलेबल आहेत. हे काजूच्या अत्यंत उत्तम प्रतीची क्वालिटी आपल्याकडं अवेलेबल आहे. हे बघा, अशा रीतीने काजू आणि बदाम. आता ही ऑर्डर चाललेली आहे धायरीला. ह्या धायरीच्या ताईंनी ऑर्डर दिली होती, त्याचा आता आपण पॅकिंग करत आहोत. तर हे पॅकिंग करण्यासाठी आता सुरुवात केलेली आहे. तर हे पहा, 1 किलोचे बदाम किंवा काजूचे आता पॅकिंग सुरू आहे. तर हे पहा, हे काजू आहेत, 1 किलो पॅकिंगसाठी आपण पॅक करत आहोत. तर हे पहा, हे आहेत बदाम. अशा पद्धतीने काजू आणि बदामचे पॅकिंग झालेली आहे. तर बघा, हे अशा पद्धतीने पॅकिंग केलेलं आहे. आता आपण कुरिअरसाठी याचं पॅकिंग करून घेऊया. तर ही पॅक झालेली ऑर्डर 1 किलो, एक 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 किलो काजू आणि एक काजू आणि बदाम 1-1 किलो पॅक केलेले आहेत. तर पॅकिंगनंतर असे दिसतात हे. पॅक केल्यानंतर हे पहा, 1 किलो काजू आणि 1 किलो बदाम अशी ऑर्डर धायरीला आत्ता चाललेली आहे. तर धायरीला ऑर्डर पाठवण्यासाठी आता आपण याचं कुरिअरसाठीचा बॉक्स तयार करून घेत आहोत. तर हे पहा, अशा रीतीने आता आपण त्याला छानपैकी रॅप करून, बबल रॅप करून त्याला पॅक करून ऑर्डर कुरिअरसाठी पाठवणार आहोत. तर हे पहा, आता बबल रॅप म्हणजेच जे चांगल्या प्रकारचं रॅपिंग वगैरे करून आपण कुरिअरला पाठवत असतो, जेणेकरून काजू बदाम यांची तूटफूट होत नाही. छानपैकी कस्टमरने ऑर्डर दिली तसे त्यांना पोचून जाते. तर हे अशा पद्धतीने आपण बबल रॅप करत आहोत. बबल रॅपर वापरल्याने काजू आणि बदाम यांची तूटफूट होत नाही. तर हे पहा, अशा रीतीने आता आपण त्यांचं पॅकिंग करून घेतलेलं आहे. आता पॅकिंगमध्ये तुम्हाला लक्षातच आलं असेल की इतके छान पॅकिंग केल्यामुळं खरंच काजू आणि बदाम हे त्यांची तुटफूट होणारच नाही. अशा रीतीने आता आपले हे बदाम आणि काजू पॅक झालेले आहेत. तर पॅक झालेले काजू आणि बदाम आपण एका बॉक्समध्ये पॅक करून ठेवत असतो. तर अजून कोणाला आता अशा पद्धतीने आपण काजू बदाम पॅक केलेले आहेत. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर नक्की ऑर्डर द्या. आत्ता देखील आपल्याकडं स्टॉक अवेलेबल आहे. जसं की मनीषाताई, मनीषा मसाले यांनी ऑर्डर दिली, त्यांचं पाहून या धायरीच्या ताईंनी ऑर्डर दिली. अशा रीतीने आपण आपल्याकडनं नक्की नक्की काजू बदाम घ्या आणि तुम्ही एकदा टेस्ट करून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला काजू बदाम घ्यायचे असतील त्यांना व्हिडिओ आपला शेअर करा आणि आपल्याला ऑर्डर द्यायला सांगा. ऑर्डरसाठी माझा नंबर पुन्हा एकदा सांगतो, 9420752740. तर हे पहा, अशा रीतीने आपण आता कुरिअरसाठी पॅक झालेलं आहे आणि पत्ता टाकून आपण पाठवून देणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढे.